Audio Jungle.
ज्या पंचक्रोशीमध्ये आपण आज जीवनयापन करत आहोत त्या संत जनाई गंगाखेडच्या थोर सुपुत्री संत भगवान बाबा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ह्या देशाला एक नव्हे तर दोन दोन राजे देणाऱ्या महामाता जिजाऊ, छत्रपती संभाजीराजे, छत्रपती शिवाजी महाराज, ह्या देशाला खरं म्हणजे विकासाची ज्यांनी गंगा दाखवली दाखवली ज्यांचा नामोल्लेख नेहमीच टाळला जातो ते पंडित जवाहरलालजी नेहरू, इंदिरा गांधी, संत भगवान बाबा, संत चोखा मेळा, या सर्व महामानवांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो, नमन करतो. गंगाखेड शहरातलं भूषण स्मृतिशेष ॲडव्होकेट गौतमदादा भालेराव यांनाही मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीने नमन अभिवादन करतो. महाराष्ट्र राज्य एक फार मोठ्या अशा निवडणुकीस सामोरे जात आहे. आपणास या राज्याचा मुख्यमंत्री निवडायचा आहे, त्या कॅबिनेटमध्ये जाणारे मंत्री निवडायचे आहेत आणि त्यांना सर्वांना निवडून देणारे आमदार निवडून द्यायचे आहेत. गंगाखेड शहरामध्ये, गंगाखेड तालुक्यामध्ये, ज्यामध्ये पूर्णा आणि पालम ह्या दोन तालुक्याचा समावेश होतो, ह्या सर्वांच्या विकासाची आणि त्याच्या उन्नतीची, त्या क्षेत्रामध्ये उद्योग व्यवसाय आणण्याची जबाबदारी तसं पाहिलं तर आमदाराची असते. मी व्यक्तिशः कुणाच्याही विरोधात नाही, माझं काय धुऱ्याचं भांडण नाही, परंतु जेव्हा तत्वाची गोष्ट येते तेव्हा आपण तत्वाच्या बाजूने राहिलं पाहिजे असं मला वाटतं. गंगाखेडमध्ये सध्या चौरंगी लढत आहे. शिवसेनेचे विशाल कदम, वंचित बहुजन आघाडीचे सीतारामजी गंधार आणि कुठलाच पक्ष आणि डिग्री नसलेले स्वतःच स्वतःला डॉक्टर म्हणून घेणारे रत्नाकर गुट्टे आणि चौथे उमेदवार ते पण निवडणुकीमध्ये आहेत. ह्या सर्वांच्या लढतीमध्ये आपल्या दुर्लक्षामुळे चुकीचा माणूस चुकीच्या ठिकाणी जाऊन बसू नये अशी आमची धारणा आहे. तीन उमेदवाराबद्दल आपल्याला असं म्हणता म्हणता येईल, सीताराम गंडाटे भूतकाळ आहेत, रत्नाकर गुट्टे हे वर्तमान आहेत आणि भविष्य हे विशाल कदम आणि विठ्ठल रद्दडे यांच्या रूपानं तुमच्या पुढे येत आहे. तर नवीन माणसाला जोपर्यंत आपण संधी देणार नाही तोपर्यंत त्याच्या कर्तृत्वाची, त्याच्या समाजाबद्दल असलेल्या प्रेमाची, दिशेची, जो माणूस या देशामध्ये आपल्या भूभागामध्ये सूतगिरणी आणेल, साखर कारखाने आणेल, छोटे मोठे उद्योग आणेल, गृह उद्योग आणेल, असा आमदार आपणास निवडायचा आहे. त्यासाठी तरुण रक्त जे शिकलेलं आहे, उच्च विद्याविभूषित आहे, अशाच्या पाठीमागे आपण राहणं गरजेचं आहे. मागील दहा दिवसापासून मी सातत्यानं आणि साकल्यानं विचार करत होतो की कुणाच्या पाठीमागं जायचं आणि कुणाची कुठल्या गाईची कास धरायची. आपण गाईला माता म्हणतो आणि तिच्या कासेमध्ये जे दूध प्राशन करतो त्यामुळे आपण मोठे होत असतो. हा विचार दहा ते बारा दिवसांना चालू होता. प्रमोद साळवेला माहित आहे, मागच्या वेळेस पण मी विधानसभा लढवण्याची तयारी केली होती, पैशाची तडजोड केली होती, यावेळेस पण मी फॉर्म आणला होता, पण पैशाची तडजोड आणि ह्या तालुक्यामध्ये जे पैसे वाटण्याचं, लोकांना खरेदी करण्याचा जो नंगानाच आहे ते पाहून मी मी त्या इलेक्शनमध्ये उतरलो नाही. पण हे करत असताना लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि मला जो मताचा अधिकार दिला, त्या मताचा अधिकार, आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार, समाजाला खरं खोटं, चांगलं वाईट, दुष्ट अदुष्ट, सुशिक्षित असुशिक्षित, सुशील असुशील अशा माणसाचे आपण पारख केले पाहिजे. मी अलीकडेच ऐकतो, विद्यमान आमदार श्री गुट्टे ह्यांनी पूर्णा तालुक्यामध्ये एक ॲट्रॉसिटी केली खोटी, आणि मध्यंतरी जाहीर त्यांना असं वक्तव्य केलं, कुठल्या ऑफिसमध्ये जा, त्या अधिकाऱ्याला मारा, तिथं जात असताना एक अनुसूचित जाती जमातीचा माणूस घेऊन जा, जेणेकरून आपणास त्याच्या विरुद्ध ॲट्रॉसिटी करता येईल. ॲट्रॉसिटी हे दलित समाजाच्या संरक्षणाचे कवच कुंडल आहे.
त्या कवच कुंडलाचा अशा प्रकारचा दुरुपयोग करण्याचं काम श्री रत्नाकर गुट्टेंनी मागील पाच वर्षात करायला लावलं. आज एक एक केस पोलीस स्टेशनमध्ये रत्नाकर गुट्टेला विचारल्याशिवाय होत नाही, एकही फेरफार रत्नाकर गुट्टेला विचारल्याशिवाय होत नाही. नगरपालिकेमधलं कुठलंही काम, छोटं मोठं काम गुट्टेला विचारल्याशिवाय होत नाही. ही जी अरेरावी आहे, पंचायत समिती बीडीओला अरेरावी बोलतो, डेप्युटी कलेक्टरला अरेरावी बोलतो, डीवायसपीला अरेरावी बोलतो आणि तो असं उघडपणे म्हणतो, अरे तुम्हाला कुणा आणलंय, मी आणलंय ना, माझं तुम्हाला ऐकावं लागेल. लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधींना एखाद्याला पत्र दिलं त्याचा अर्थ असा होत नाही की पुढील व्यक्तीनं आपलं जीवन त्याच्याकडे गहाण ठेवलं. अशा प्रकारचा अरेरावी करणारा त्याचा अर्थ असा होत नाही की पुढील व्यक्तीनं आपलं जीवन त्याच्याकडे गहाण ठेवलं. अशा प्रकारचा अरेरावी करणारा माणूस आपणास नको आहे अशी माझी अशी ठाम भूमिका झालेली आहे. बा-, बारा तारखेपर्यंत कालपर्यंत विचार करत होतो. परवा दिवशी रात्री मी सव्वा अकराला प्रमोदला फोन केला, प्रमोद तेव्हा फोन उचलला नाही. नंतर त्याने मिस कॉल केला, ते मी उचलू शकलो नाही. तर काल सकाळी त्याला सांगितलं, प्रमोद माझा निर्णय झालेला आहे आणि आता समाजानं निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. जे वंचित आहेत, शोषित आहेत, पीडित आहेत, ज्यांची जीवनामध्ये कायमच कुचंबना होती, लोकशाही असून त्यांना लोकशाहीचा अधिकार भेटत नाही, त्यांच्या मनासारखं घरकुल भेटत नाही, त्यांच्या मनासारखा फेरफार लावला जात नाही, त्यांच्या मनासारखं जे तहसीलच्या पाठीमागे जे कार्य आहे रजिस्ट्रारचं, सब रजिस्ट्रारचं, तिथं बैनामे होत नाही, तिथं पण श्री गुट्टे यांना विचारलं जातं. म्हणून गुट्टे हा पहिल्या नंबरची फुली आहे, त्याला मतदान रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते करणार नाहीत. आणि तशा प्रकारची मी भूमिका लोकांना सांगत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, पूर्वीच्या काळी राजा हा राणीच्या पोटातून जन्मायचा, पण आताचा जो राजा आहे, तुमच्या आमच्या जे मत आहे, आपण जे मत देतो त्या मताच्या पेटीतून आताचा राजा म्हणजे आमदार जन्मतो. ही गोष्ट आपण आपल्या मनात सातत्याने साकल्यानं लक्षात ठेवली पाहिजे. गुट्टेच्या नावावर फुल्ली मारत असताना धंदा काय फार धुतल्या तांदळासारखा नाही. त्याने दोन तीन टर्म आमदार होते, पण त्यांच्या आमदारीची खुर्ची उगवण्याची, ती गरम करण्याची, लोकांना झुलत ठेवण्याची, जाती जातीमध्ये भांडण लावण्याची, एकाला आपलं दुसऱ्या दुसरं, असं त्यांचं जे कार्यपद्धती आहे. म्हणून गुट्टे वर्तमान झाला आणि घनदाट हा भूतकाळ झाला. भूतकाळ गेलेला असतो. जी वेळ जाते ती वेळ पुन्हा येत नाही. मला असं वाटतं श्री घनदाट मामाश्री यांचा वेळ गेलेला आहे, म्हणून या स्पर्धेतून तेही बाद ठरतात. तिसरे उमेदवार ज्यांच्यावर मी खरोखरच मनोभावे प्रेम करतो ते विठ्ठल रबदडे. त्यांना जर वंचित बहुजन आघाडीचं तिकीट भेटलं असतं तर त्यांना किमान साठ ते पासष्ट हजार मतं.